जय शिवराय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नाव कायम चर्चेमध्ये राहतं, ते म्हणजे राजसाहेब ठाकरे. स्पष्ट वक्तेपणा, जोरदार भाषण आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये घर करून राहणारं व्यक्तिमत्व.
जमलेल्या माझ्या सर्व तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
पण आज त्यांची धरसोड वृत्ती मनसेसाठी मारक ठरते का? मंत्री उदय सामंत यांच्या भेटीच्या नंतर राजसाहेबांनी पत्र लिहून आपलं आंदोलन मागे घेतलं. एखादा मुद्दा घ्यायचा, आदेश द्यायचा, आंदोलन चालवायचं आणि मग ते पेटलं की मध्यावर सोडून द्यायचं. बँकेचं आंदोलन सुरू झालं नाही तोच ते बंद करण्यात आलं. मराठी भाषा महाराष्ट्रात अनिवार्य असण्याचा कायदा काय सांगतो? राजसाहेबांच्या अशा U turn घेण्याच्यामुळे त्यांच्या विश्वासार्हतेवरती परिणाम होतोय का? मुख्यमंत्री devendra fadnavis हे कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये जर एवढे जागरूक असतील तर पहिल्याच दिवशी हे आंदोलन का थांबवलं नाही? उबाठा सेनेचे हक्काचे मराठी मतदार मनसेकडे वळवण्याचा तर हा प्रयत्न नाहीये ना? या सगळ्या प्रश्नांवरती आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण मराठी भाषा अनिवार्य असण्याच्या कायद्याच्या संदर्भामध्ये माहिती घेऊया. भारताच्या राज्यघटनेच्या कलम 345 नुसार देशामध्ये एक किंवा एकापेक्षा जास्त भाषा ह्या अधिकृत भाषा असणार आहेत असं सांगितलं गेलंय. 1955 साली BJ खेर यांच्या अध्यक्षतेखाली भारताच्या नियमित भाषा समितीने इंग्रजी आणि हिंदीला अधिकृत भाषा म्हणून मान्यता देण्याची शिफारस करण्यात आली होती. कलम 347 नुसार प्रत्येक राज्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या निकषावर आपले भाषा धोरण ठरवण्याचे अधिकार देण्यात आले. भाषावार प्रांत रचनेच्या नुसार 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. स्वतंत्र राज्याचा प्रशासनिक कारभार मराठी भाषेतून करण्यासाठी महाराष्ट्र राज्य भाषा अधिनियम 1964 अन्वये मराठी भाषा ही राजभाषा म्हणून स्वीकृत करण्यात आली. त्यामुळे दैनंदिन प्रशासनिक व्यवहारामध्ये मराठी भाषेचा वापर अनिवार्य आहे. दिनांक 14 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांच्या अध्यक्षतेखाली मराठी भाषा धोरण जाहीर करण्यात आलं. यातील 10वा मुद्दा हा उद्योग जगतासाठी असून यातील 10.1 नुसार महाराष्ट्र राज्यातील आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीयीकृत आणि आंतरराज्यीय बँकांचे, वित्तीय संस्थांचे सगळे कामकाज हे त्रिभाषा सूत्राच्या नुसार प्रामुख्याने मराठी भाषेतून करण्यासाठी संबंधित संस्थांकडे पाठपुरावा करण्यात येईल असा स्पष्ट उल्लेख आहे. हे परिपत्रक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपल्याला मिळेल. याचाच अर्थ इंग्रजी आणि हिंदीच्या बरोबरीने मराठी भाषा ही अनिवार्यच आहे.
खरं तर भारताच्या राज्यघटनेनुसार आणि वेळोवेळी घेतलेल्या भाषा धोरणानुसार महाराष्ट्रामध्ये मराठी ही अधिकृत राजभाषा आहे आणि त्यातूनच कामकाज करण्याचे संकेत बँकांनाही लागू आहेत. गुढीपाडवा मेळाव्यामध्ये राजसाहेबांनी जे काही मुद्दे मांडले त्यात बँकेत जाऊन मराठी भाषेत कामकाज होत आहे का ते बघण्याचे आदेश दिले. बघूया राजसाहेब नेमकं काय म्हणाले होते.
आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता, इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार. फालतू देश बीस सांगायचं नाही आम्हाला. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत. या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत तुम्ही मराठी म्हणून सगळेजण कडवटपणे उभे राहायला पाहिजेत.
आता बँकेत जाऊन बघायचं म्हणजे काय करायचं हे मनसैनिकांना सांगण्याची गरज नाही. त्यांनी आपल्या आपुलकीच्या मार्गाने हा प्रश्न हातामध्ये घेतला. मात्र बँकांच्या तक्रारीच्या नंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आपली भूमिका जाहीर केली. त्यांनी काय सांगितलं ते ऐका.
सरकारची भूमिका पक्की आहे. मराठीचा आग्रह चुकीचा नाही, तो आग्रह कोणी धरत असेल तर तो योग्यच आहे, पण त्या आग्रहाकरता जर कायदा हातात घेण्यात आला तर कायदेशीर कारवाई होईलच.
ते असं म्हणाले की मराठीचा आग्रह जर कोणी करत असेल तर ते योग्यच आहे, पण त्या आग्रहासाठी जर कायदा हातात घेण्यात आला तर कायदेशीर कारवाई होणारच. मराठी भाषा मंत्री या नात्याने आपण राजसाहेबांना भेटलो. त्यांचं म्हणणं मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या कानावर टाकणार आहे असं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. मंत्री महोदयांच्या या भेटीच्या नंतर राजसाहेबांनी पत्रक काढून हे आंदोलन आपण मागे घेत असल्याचं सांगितलं. राजसाहेबांनी मराठीच्या मुद्द्यावरती राजकारणातली आपली वाटचाल सुरू केली होती, पण एखादा मुद्दा हातात घ्यायचा आणि सोडून द्यायचा यामुळे त्यांनी विश्वासार्हता गमावलेली आहे. हिंदी भाषिक आणि त्याही पलीकडे जाऊन उत्तर भारतीयांना खळ फटाक करणं, मग टोल आंदोलन, त्यानंतर 2014 मध्ये मोदींना पाठिंबा देत शिवसेनेच्या विरोधामध्ये आपले उमेदवार उभं करणं, दारुण पराभवाच्या नंतर सोमय्या मैदानावर आपण स्वतः विधानसभा लढवणार आहोत अशी घोषणा करणं, पण जेनेटिक कारणाच्या नंतर निवडणूक न लढवल्याचा निर्णय घेणं, मग मध्ये ढोकला फाफड करत गुजराती विरोध, विकासाची ब्ल्यू प्रिंट, लावरे तो व्हिडिओ म्हणत मोदींना विरोध, पुढच्या निवडणुकीमध्ये मोदींना पाठिंबा, भोग्यांच्या विरोधामध्ये आंदोलन, मराठी भाषेचा मुद्दा, एक एक विषय हाती घ्यायचा, थोडा वेळ आवाज उठवायचा आणि मग शांतता, अशी काही त्यांची फसलेली धोरणं आहेत.
भारतीय जनता पक्ष हा सदा सर्व काळ निवडणुकीच्या तयारीला लागलेला असतो. येत्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी विविध पातळीवरती त्यांची जोरदार तयारी सुरू आहे. शिवसेना एक संघ असताना त्यांनी मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या बरोबर युती केली नव्हती आणि स्वतःच्या जीवावरती ती जिंकली सुद्धा होती. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा प्रचंड मोठा पराभव झालेला जरी असला तरी मुंबईमध्ये उबाठा शिवसेनेने चांगली कामगिरी केलेली आहे. त्यांचे जवळपास 10 आमदार हे मुंबईतूनच निवडून आलेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या मागे असणाऱ्या हक्काच्या मराठी मतदाराला पुचकारण्यासाठी राज ठाकरे यांचा पर्याय पुढे करण्यात आला, पण राज साहेबांच्या आंदोलनाने हा प्रश्न भलतीकडे जाऊ लागल्याचे लक्षात आल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाने त्यांना वेळीच आवरलं असं राजकीय विश्लेषक सांगतात. राजसाहेबांनी आपल्या पक्षाच्या भवितव्याकडे गांभीर्याने बघण्याची गरज आहे. उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं, त्यांच्या पक्षामध्ये फूट पडली, विधानसभेमध्ये पिछेहाट झाली, तरी त्यांनी मोदी शाह यांच्या विरोधातील भूमिका बदललेली नाही. वक्फ बोर्ड विधेयकावरती सुद्धा त्यांनी विरोधात मतदान केलं. शरद पवार स्वतःला कधीही भाजपच्या दावणीला बांधून घेत नाहीत. devendra fadnavis कोणताही प्रश्न आपल्यापेक्षा मोठा होऊ देत नाही. ते सावज आपल्या सापळ्यामध्ये अलगद अडकवतात. पण या सगळ्या पातळीवरती आजही राज ठाकरेंचा पक्ष चाचपडताना दिसतोय. महाराष्ट्रात सध्या खमक्या विरोधी पक्ष नेता नाही. लोकांनी हक्काने विश्वासाने बघावं असा प्रादेशिक पक्ष बनवण्यासाठी मनसेला खूप मोठी मजल मारावी लागेल. सक्षम नेतृत्व देण्यासाठी त्यांना पुन्हा एकदा आपली कंबर कसावी लागेल आणि हे सगळं मिळवायचं असेल तर धरसोड वृत्ती झटकून एक ठाम आणि सातत्यपूर्ण भूमिका त्यांना घ्यावी लागेल. आजचा भाग हा आपण इथेच थांबवतोय. पण तुम्हाला काय वाटतं की राजसाहेब ही वारंवार भूमिका बदलण्याची सवय मोडतील? राजसाहेबांचं नेतृत्व नवी दिशा देण्यामध्ये यशस्वी होईल का? का त्यांचं अस्तित्व हे त्यांच्या घरी जाऊन चर्चा आणि घोषणापुरतंच सीमित राहील? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तो आपल्या ओळखीचे आणि नातेवाईकांकडे जरूर शेअर करा. आमच्या Info-Motiv चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, हसत राहा. धन्यवाद.